नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला शेतकरी मित्र अक्षय गिरनाळे, Kisan Manch यूट्यूब चॅनल मी आपलं हर्ष स्वागत करतो. तर आज आपण शेतकरी मित्रांनो, आपण पूर्ण टरबुराचं किंवा कलिंगड ज्याला आपण म्हणतो त्याचं आपण संपूर्ण नियोजन म्हणजे आपण शेत तयार करण्यापासून तर टरबूज काढेपर्यंतचं नियोजनची एक पूर्ण सिरीज बनवणार आहे शेतकरी मित्रांनो. तर त्याची आपण सुरुवात या पहिल्या व्हिडिओपासून करत आहे. तर जर का आपण या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल आणि कलिंगडचं भरपूर उत्पादन घ्यायचं असेल तर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर आपण चालू करूया. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, सर्वप्रथम येते की आपल्याला कलिंगड किंवा आपण ज्याचे बिया किंवा रोपं लागण्यापासून आपण सुरुवात करतो. तर त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं येते की आपल्याला जमीन तयार करणे. आता जमीन तयार करायचं काय राहते की बरेचसे आपल्या जे आपण टरबूज लावतो त्याच्यामध्ये काही केळीचे पीक असतात किंवा आपली कपाशी असते. तर त्यासाठी आपल्याला काय करावं लागते की आपलं जे क्षेत्र आहे ते चांगल्या प्रकारे नांगरटी करून घेणे जरुरी आहे शेतकरी मित्रांनो. त्यामुळे काय होईल की जमीनची चांगल्या प्रकारे हालडूल होणार आणि त्याच्यामध्ये खालची माती म्हणा किंवा वरची माती म्हणा त्याचं आपण मिश्रण करू शकतो. सोबत त्याच्यानंतर महत्त्वाचं की आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला रोटावेटर फिरवायचा आहे, ज्याच्यामुळे जे काही मोठे ढेकळं तयार झालेले आपल्या शेतामध्ये राहतात ते बारीक होऊन जातील आणि एक समानप्रमाणे आपल्याला शेतामध्ये दिसून येणार. हे तर झालं आपलं कल्टिवेशन. त्याच्यानंतर आपल्याला महत्त्वाचं राहते की आपल्याला जे पण टरबूज लावणार आहे त्याचा अंतरासाठी आपल्याला 5 फुटाचा अंतर ठेवून आपल्याला बेड तयार करायचा आहे. या शेतामध्ये दिसत आहे आपल्याला 5 फुटाचे बेड करून आपण ठेवलेले आहे. बेड केल्यानंतर महत्त्वाचं राहते शेतकरी मित्रांनो, त्याच्यावरती आपल्याला बेसल डोस टाकणे. बेसल डोस टाकणे हे खूप महत्त्वाचे आहे, त्याच्याबद्दलच मी तुम्हाला माहिती सांगतो. बेसल डोस टाकताना शेतकरी मित्रांनो आपल्याला काय केलं गेलं पाहिजे, त्याच्यामध्ये तुम्ही एक तर DAP घेऊ शकता किंवा 10-26. शेतकरी मित्रांनो मी हा एकरी डोस सांगणार आहे, जितके आपलं क्षेत्र असेल त्याला गुणीला तुम्ही करून ते आपल्या हिशोबाने आपल्या क्षेत्रफळानुसार आपण त्याचा डोस करावा. तर त्याच्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण काय करू शकतो की DAP किंवा 10-26-26 एकरी एक बॅग सोबत SSP 75 kilo. त्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यामध्ये तुम्ही आपला मायक्रोन्यूट्रिएंटची एक बॅग घेऊ शकता, सोबतच सल्फर हे आपल्याला 3 ते 5 किलो सोडायचं आहे. तुम्ही एक तर DAP घ्या किंवा 10-26-26 SSP आणि त्याच्यानंतर मायक्रोन्यूट्रिएंट प्लस आपल्याला एक सल्फरची बॅग सोडायची आहे. हा आता बेसल डोस झाला. बेसल डोस टाकताना आपल्याला काळजी घ्यायची आहे, एकरभर क्षेत्र असेल तर एकरभर क्षेत्रामध्ये पूर्ण समान अंतराने आपल्याला तो बेसल डोस पडला पाहिजे, नाही तर मग काही भागात जास्त पडतो काही भागात कमी, असं आपल्या शेतामध्ये झाला नाही पाहिजे. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये ड्रिपच्या नळ्या आथरून घेणे, ड्रिपच्या नळ्या आथरून घेतल्यानंतर त्याला आपल्याला मल्चिंग टाकायचे आहे. या क्षेत्रात दिसत आहे तुम्हाला की मल्चिंग आथरून झालेली आहे शेतकरी मित्रांनो. मल्चिंग आथरल्यानंतर त्याच्यावरती आपल्याला होल करायचे शेतकरी मित्रांनो, दिसत आहे तुम्हाला होल केलेले. होल केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बी किंवा रोप यापैकी कोणते तुम्ही त्याच्यामध्ये लावू शकता. पण हे लावण्याच्या आधी महत्त्वाचं शेतकरी मित्रांनो की आदल्या दिवशी आपल्याला ते बेड ओले करणे किंवा त्याच्या आधी पण केले चालतात, त्यावर ते वापसा कंडिशन बनते, जमिनीमध्ये पण जो पण गॅस बनतो तो निघून जाणे जरुरी आहे. त्याच्यानंतरच आपल्याला त्याच्यामध्ये बी किंवा तुम्ही रोप लागू शकता.
अशाच प्रकारे आपल्याला टरबूज किंवा कलिंगडाची आपल्याला लागवड करायची आहे शेतकरी मित्रांनो. जर का हा व्हिडिओ आवडला असेल तर शेतकऱ्यांना पोचवा आणि आपल्याला या कलिंगडाची संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर व्हिडिओ आणि चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा.